नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये विविध पदांची झालेली पदभरती याच्या फायनल ॲन्सर की वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होईल. या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा फिल करून लॉग इन बटनवर क्लिक करायचे आहे आणि आपली ॲन्सर की डाउनलोड करून बघायची आहे. आपल्याला ॲन्सर की डाउनलोड करताना काही समस्या येत असतील मित्रांनो, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण मला पर्सनल मेसेज करायचा आहे, ज्यामध्ये आपला लॉग इन I D आणि पासवर्ड पाठवायचा आहे. त्यानंतर आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये टेलिग्रामवर आपली ॲन्सर की सेंड केल्या जाईल विदाऊट एनी चार्ज, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये ॲन्सर की आपल्या चॅनलमार्फत प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.